घाईच्या वेळेत नाश्त्यासाठी व डब्यासाठी पटकन तयार होणारे तांदळाचे घावणे आज आपण बनवणार आहोत. अतिशय सोपे आहे आणि खायला पण खूपच स्वादिष्ट आहेत हे घावणे. मस्त असं टोमॅटो चटणी किंवा हिरव्या चटणीबरोबर छान लागतात. तर आपण रेसिपीला वेळ न लावता सुरुवात करूयात. नमस्कार, सविताज किचनमध्ये खूप खूप आपले स्वागत आहे. आणि मी एक वाटी असं तांदळाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही कोणत्याही वाटीने किंवा कपाने मोजू शकता. आणि ह्यात थोडे थोडे पाणी घालून आपल्याला हे सरसरीत असं पीठ भिजवायचं आहे. तांदळाचे पीठ जर चांगले व्यवस्थित दळलेले असेल तर घावणे खूपच छान बनतात. आणि आपण असं अशा पद्धतीने हळूहळू पाणी टाकून चांगल्या गुटळ्या मोडून, गुटळ्या होत नाही पीठ जर व्यवस्थित असेल तर, आणि सरसरीत असं आपल्याला पीठ भिजवायचं आहे. तर आपल्याला किती पाणी लागले, एका वाटीसाठी अडीच कप तर सहजच पाणी लागतं. आणि जर लागलं तर अजून थोडंसं आपण दोन तीन चमचे असं टाकू शकतो. पिठाची कन्सिस्टन्सी चांगली जर असेल, व्यवस्थित जर असेल तर घावणे खूपच छान होतात. सुरुवातीला पाणी लागेल एवढेच टाकायचे. जास्त पातळ पीठ झाले तर घावणे तव्याला चिटकतात. अगदी पातळ पीठही नाही पाहिजे आणि जास्त घट्टही नको, मध्यम असे पीठ भिजवायचे आहे आपल्याला. पाच मिनिट झाकून ठेवायचं. वेळ जर नसेल तर लगेचच घावणे बनवायला घेऊ शकतो. मऊ लुसलुशीत असे घावणे बनतात. चवीपुरतं मीठ टाकलं आहे आता ह्यात. आणि आपण नॉनस्टिक तवा घेतला आहे मी आणि कांद्याने चांगलं तेल पुसून घेत आहे ह्याला. ह्याच्याऐवजी तुम्ही बिडाचा तवाही वापरू शकता. बिडाचा तवा तापायला थोडासा वेळ लागतो, पण नॉनस्टिक तवा हा लगेच तापतो. मध्यम गॅसवर तापत ठेवला आहे मी. आणि जर आपल्याला घावणे जाळीदार पाहिजे असेल तर काय करायचे, उंचावरून थोडंसं हे पीठ टाकायचं. आपलं हे सरसरीत पीठ झालं आहे. अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं आहे. ह्या घावण्यांना काहीच असं साहित्य लागत नाही. तांदळाचे पीठ, मीठ आणि पाणी व्यवस्थित असले की हे घावणे छानच होतात. आणि जर आपण मध्यम गॅसवर नाही केले घावणे तर तव्याला चिटकतात. आपण जाळीदार अशा भांड्यावर घावणे घ्यायचे आहे काढून. अजून एक मी घावणे टाक टाकून दाखवत आहे. थोडंसं उंचावरून धरायचं आणि टाकायचं. जाळीदार घावणे होतात. आणि मोठा गॅस करायचा आणि घावणे टाकून झाले की मध्यम गॅस करायचा आणि झाकून ठेवायचं अर्धा मिनटासाठी, अर्धा पाऊण मिनटासाठी आणि लगेचच काढायचं. वरचं हे घावणे सुकले की लगेचच आपल्याला पलटून घ्यायचं आहे. पलटायची थोडी घाई करायची नाही, नाहीतर तव्याला हे बरोबर चिकटतात. वर म्हणूनच वरून थोडंसं सुकू द्यायचं, मगच पलटायचं. घावणे ही रेसिपी खूपच सोपी आहे, फक्त बनवायची टेक्निक असली की छान बनतात. गॅसची आच मोठी ठेवायची आणि घावणे टाकायचे. गॅसची आच मध्यम ठेवायची आणि झाकण ठेवायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घावण्यांना जाळी छान पडावी म्हणून थोडेसे उंचावरून घावणे टाकायचे. तवा मध्यभागी जास्त गरम असतो म्हणून काय करायचे तर कडेने अगोदर घावणे टाकून घ्यायचे, मगच मध्यभागी टाकायचे. म्हणजे काय होते, घावणे करपत नाही. अर्धा मिनिट झाकून ठेवायचे. झाकण काढल्यानंतरही पलटवायची घाई करायची नाही, म्हणजे तव्याला घावणे चिटकत नाही, तुटण्याची शक्यता असते, म्हणून पलटवायची घाई करायची नाही. आणि अशा पद्धतीने आपले जाळीदार असे घावणे झाले आहे. तांदळाचे पीठ तवा जर चांगला असेल ना, नवशिक्केसुद्धा हे घावणे बनवू शकतील, ते पण पहिल्याच प्रयत्नात. आपण सर्व करून घेऊयात. आता घावणे असे जाळीदार झाले आहेत. टोमॅटो चटणीबरोबर मी सर्व केले आहेत. भेटू आता नवीन रेसिपीसोबत.